लाल पट्टी, सुनीत सुमित मरगजे मुंबई उपनगर निळी पट्टी,
संतोष मेंगाणे कोल्हापूर कार्याध्यक्ष, प्रमोद गोंदाडकर पुणे अध्यक्ष, देवेंद्र तापडे पिंपरी चिंचवड,
हो,
संदीप काटकर जालना लाल पट्टी, संदीप काटकर,
विजू काका तोरडमल पाटील.
चार दोन. सत्तर किलोच्या फायनल कुस्तीचा गुणफलक.
आणि
या कर्जत जामखेडचे
सुमित मरगजे मुंबई उपनगर निळी पट्टी.
सगळे पाहुणे मंडळी माती आखाडा एक एक वरती आलेले आहेत महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी आणि आमदार साहेब.
हॅलो,
सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती.
निळे फीत द्या तिथं पैलवांना बांधण्यासाठी. माती आखाडा क्रमांक एक वर
अतुल भाऊ दांडे आपण पुढे या. वैभव दादा हवा
कार्य सम्राट लोकप्रिय आमदार रोहित दादा पवार
पुढे या. पैलवान ऋषिकेश भाऊ धांडे अखिल भारतीय विद्यापीठ चॅम्पियन.
इस कुश्ती के पश्चात
आणि
पैलवान
पृथ्वीराज मगदुम कोल्हापूर लाल पट्टी,
त्यांच्या समवेत
पैलवान गणेश शेळके उत्तर महाराष्ट्र केसरी पुढे या.
प्रसाद पोकळे पिंपरी चिंचवड निळी पट्टी पहलवान तैयार रहे.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्याध्यक्ष माननीय नामदेवरावजी मोहिते बापू,
पृथ्वीराज मगदुम कोल्हापूर लाल पट्टी, प्रसाद पोकळे पिंपरी निळी पट्टी पहलवान तैयार रहे.
चार तीन.
वैभव पवा दांडे, वैभव दादा,
वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय सर्जेराव शिंदे.
शुभम.
चार चार चालू असल्या कुस्तीचा गुणफलक पंचवीस सेकंद शेवटचे.
हॅलो, पट्ट्या आणून द्या, निळी पट्टी.
सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती.
पट माती आखाडा क्रमांक एक वर पट्ट्या द्या पैलवानांना बांधण्यासाठी.
शाबाश.
या कर्जत जामखेडचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार माननीय रोहित दादा पवार
एक महाराष्ट्रात
यांच्या शुभ हस्ते आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्याध्यक्ष माननीय नामदेवरावजी मोहिते बापू या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील एक देखणं व्यक्तिमत्व,
दोघांचेही समसमान गुण चार चार.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय सर्जेराव शिंदे, मास्को विजेते माननीय संभाजीराव वरुटे
संतोष वारे यांचा सन्मान मिटो धांडे
खजिनदार माननीय सुरेश दादा पाटील,
महाराष्ट्र केसरी.
सागर बावलोंडे हे करतील, गणेश शेठ
तांत्रिक कमिटी प्रमुख
संपलेल्या
वारे
माननीय पंकज यादव
कुस्तीमध्ये
हे करतील.
सर
तुषार धाराशिव सुवर्ण पदकाचा मानकरी.
एकच गाव ना.
आणि
आणि मान्य पैलवान ऋषिकेश धांडे सर ज्यांनी संयोजन आणि नियोजन उत्तम पद्धतीचं केलेलं आहे.
या कुस्तीनंतर मॅट क्रमांक दोन वर पैलवान नोंद घ्या. महाराष्ट्र केसरीचे सेमीफायनलच्या दोन कुस्त्या होतील, त्यानंतर ब्याण्णव चिकुलीची कुस्ती होईल. महाराष्ट्र केसरी
वयोवर्धन ज्ञानवर्धन मंडळी
एकोणऐंशी किलो ब्रांच पदकाची कुस्ती चला.
संग्राम पाटील कोल्हापूर लाल कास्टूम, शिवराज राक्षे नांदेड निळा कास्टूम.
आज महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या पदाधिकाऱ्यांचं वय बघितलं तर कुणाचं ऐंशी वर्ष आहे, कुणाचं पंच्याऐंशी वर्ष, कुणाला नव्वद वर्ष.
चालू कुस्तीनंतर
पृथ्वीराज मगदुम कोल्हापुर लाल पट्टी, प्रसाद पोकड़े पिंपरी नीली पट्टी पहलवान
पण गेली पाच दिवस
ब्याण्णव किलोच्या
तैयार रहे.
अखंड या ठिकाणी
चलिए पहलवान.
या चालू कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी गट सेमीफायनलची कुस्ती चालू होईल.
ही मंडळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी उपस्थित आहे, ही लाल माती जागवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी.
संतोष वारे यांचा सन्मान करण्यासाठी गणेश वारे,
संग्राम पाटील कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूम, शिवराज राक्षे नांदेड निळा कास्टूम.
वसंत का वसंतराव सानप, प्रशांत काका राळेभात, विजयाण्णा तोरडमल यांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो.
ऋषी दांडे पहलवान मैदान खाली करून घ्या, मगच कुस्ती सुरू होईल.
पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल कास्टूम, शुभम माने सोलापूर जिल्हा निळा कास्टूम तयार आहे.
तुमचे कार्यकर्ते ऋषी दांडे पहलवान जे साईडला सगळे कार्यकर्ते पोडियमवर थांबलेत त्यांना खालच्या बाजूला घ्या.
हरिश्चंद्र राळेभात आणि सगळे पाहुणे व्यासपीठावरती बसल्यानंतर कुस्तीला सुरुवात होईल.
संयोजक समितीतले एक एक माणूस प्रत्येक मॅट आणि मातीव थांबा, बाकीचे खाली व्हा, सगळेच वरती नका थांबू, सहकार्य करा कुस्तीला.
सर्व सर्व कुस्ती निवेदकांना आयोजकांकडून सूचना आहे.
सागरभाऊ लोंढे,
सर एक मिनिट, सर्व कुस्ती निवेदकांना सूचना आहे, आपण थोडक्यात बोला, थोडक्यात बोला.
मिठूभाऊ धांडे सत्कार करण्यासाठी समोर या.
या दोन कुस्त्या होऊ द्या आपल्या चार कुस्त्या महाराष्ट्र केसरीच्या.